नमस्कार मंडळी, आज आपण पुणेरी मिसळ करतोय. तर ही मटकी मिक्स घेतलेली आहे, ती आता मी ह्या मटक्यामध्ये उकडत घालणार आहे. त्यासाठी गरम पाणी करून घेतले, त्यात मटक्यामध्ये एक दोन ग्लास पाणी घातले, ते गरम केले. त्यामध्ये मी आता ही मिक्स मोडं आलेले सर्व घातलेलं आहे. ते अर्धा चमचा हळद घालतोय, नगभर हिंग घालतोय, चवीनुसार घालतोय आणि हे पंधरा वीस मिनिटासाठी उकडायला ठेवतोय. हे आपण पुणेरी मिसळ पाहतोय. मटकी उकडलेली आहे, आता मी ही काढणार आहे मिसळसाठी. या मिसळसाठी एक टोमॅटो चिरून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा, सात आठ लसूण पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर अर्धी वाटी असेल होईल एवढी. तर हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तेल दोन चमचे घातलेले आहे, ते तापलेलं आहे. त्याच्यामध्ये हा मसाला घालायचा आहे, म्हणजे तयार करून ठेवला. त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. हे तीन चमचे घातले, आपण आपल्या अंदाजानुसार घालू शकता. एक चमचा मीठ घातले, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. हळद घालायचे अर्धा चमचा, हिंग घालायचा आहे थोडासा, पूर्ण हलवून घ्यायचं. धनेपूड अर्धा चमचा घालायचे, जिरेपूड अर्धा चमचा घालायचा आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. शिजवलेलं मटकीचं पाणी घालून घ्यायचं आहे. मसाल्याचं जे पाणी राहिलेलं आहे, मसाला केला ते मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालते. चांगलं उकळून घ्यायचं आहे. ह्यात आपल्या अंदाजानुसार थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी. उकळी आली आहे का पाहू. उकळी आलेली आहे. आता त्यात मटकी घालू उकडलेली.
यात एक दोन चमचे गूळ घालायचे, वरून कोथिंबीर घालायचे. छान उकळी आलेले आहे. आता सर्व करायला घ्यायचे. मस्त झालेले मिसळ. मीठ जरा कमी झालेलं आहे, याला अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता सर्व करण्यासाठी आपण घेऊ. पुणेरी मिसळ वाढताना पहिल्यांदा यात फरसाणा घालायचं, त्याच्यानंतर पोहे घालायचे. आता येणार याची रसभाजी. त्याच्यानंतर येणार टोमॅटो, कांदा, त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची.
मला जर हा पुणेरी मिसळचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, तर असं करू नका, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.